विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रणधुमाळी सुरू आहे. राज्य पातळीवर या अकोले तालुक्याने अनेक नेते मंडळी दिलेली आहे. Swarajya Maza news चॅनलच्या वतीने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महामुलाखती ही मालिका आपण सुरू केलेली आहे. आज आपल्याकडे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य प्रदेश सरचिटणीस आणि किसान सभेचे राज्य सहसचिव सन्माननीय डॉक्टर अजितजी नवले साहेब ह्या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं Swarajya Maza news चॅनलच्या वतीने ह्या ठिकाणी स्वागत करतो. डॉक्टर साहेब, आपली ओळख ही पूर्ण राज्याला झालेली आहे. ती आपल्या अभ्यासपूर्ण वक्तृत्वामुळे किंवा अभ्यासपूर्ण काही गोष्टीचे ज्या आपल्यामध्ये आहेत आणि आपण अनेक धोरणं राज्याला काही प्रमाणात बदलायला भाग पाडलेला आहे. असं असताना आपली बी ताकद या तालुक्यामध्ये आहे, आपल्या पक्षाची ताकद आहे, आपल्या किसान सभेची ताकद आहे. असं असताना आपण आपला उमेदवार उभा का केला नाही, आपण दुसऱ्याला पाठिंबा का दिला, याबाबत आपलं काय मत?
आज देश ज्या आर्थिक आणि सामाजिक सांस्कृतिक परिस्थितीतून जातोय, ज्या समस्या देशाच्या आणि राज्याच्या समोर आहे, त्याच्यापासून नजर हटवून आपल्याला कधीही भूमिका घेता येत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचं राज्य हे स्थापित झालेलं आहे आणि त्यांना या देशाची जी आयडिया ऑफ इंडिया जी आहे, भारत नावाची जी संकल्पना आहे, ती मुळातून बदलून टाकायची आहे. या देशाचं संविधान त्यांना बदलायचं आहे, देशाची धर्मनिरपेक्षता, देशामध्ये जो सर्व जातीय धर्मांमध्ये जो एकोपा आहे तो एकोपा बिघडायचा आहे आणि एक कल्ली कार्यक्रम करत एक चालक अनुवर्तित्व, एक प्रकारची हुकुमशाही त्यांना या देशावर आणायची आहे. हे फार मोठं संकट आज आपल्या देशाच्या समोर आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांची राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरची जी श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या बद्दलची धोरणं आहेत, ही धोरणं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी विरोधी आणि एकंदरीतच जनता विरोधी आहे. ह्या दोन्ही ज्या मोठ्या समस्या आज देशाच्या आणि राज्याच्या समोर आहे, हे पाहता बहुतांशी सर्वच राजकीय पक्षांना भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष सोडले तर सर्वांनाच मुख्यतः ह्या भारतीय जनता पक्षाच्या ह्या सगळ्या कारस्थानांना रोखणं ही गरज आहे. त्याच्यासाठी देश स्तरावर मतांचं विभाजन टाळलं तर आपल्याला त्यांना रोखता येत आहे असा एकंदरीत विचार समोर आल्यामुळे इंडिया आघाडीची स्थापना झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा चांगला परिणाम देशाच्या स्तरावर आपल्याला मिळाला आणि तोच फॉर्म्युला कुठेतरी राज्यामध्ये सुद्धा उपयुक्त ठरेल असं आमच्या सर्वांचं मत असल्यामुळे इथे सुद्धा छोटे छोटे घटक पक्ष एकत्र करत महाविकास आघाडीची जी स्थापना झाली त्याचा एक प्रकारे परिणाम म्हणून मताचं विभाजन टाळणं हा मुख्य उद्देश ठेवत भारतीय जनता पक्ष आणि RSSचे हे जे काही अत्यंत जनता विरोधी, देशविरोधी जे काही धोरणं आहेत त्यांची जी वाटचाल आहे तर ती रोखण्यासाठी जागांची आम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला आम्ही 12 जागा सबंध महाराष्ट्रात मागत होतो. खूप चर्चा झाली. सर्व राज्यस्तरीय नेते, विशेषतः माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, नाना पटोले साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, आम्ही सर्वांना वारंवार भेटलो. मात्र इतकी प्रचंड तीव्र अशा प्रकारची स्पर्धा सुद्धा महाविकास आघाडीमध्ये होती. त्याचा परिणाम म्हणून खूप कमी जागा खरं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळाल्या. 2 जागा आम्हाला महाविकास आघाडीकडून देण्यात आलेल्या आहे. सोलापूरची जागा आम्ही त्यांनी दिली नाही तरी आम्ही लढतोय. त्या व्यतिरिक्त नाशिक मध्येची जागा डॉक्टर DL Karad जे आमचे मोठे कामगार पुढारी आहे आणि अकोलेची जागा ही आम्ही मागत होतो. मात्र शेवटपर्यंत ही जागा महाविकास आघाडीकडून सुटली नाही याची खंत आणि दुःख आम्हा सगळ्यांना आहे. मात्र पॉलिट ब्युरो आणि राज्य कमिटीनं एक मोठं जे काही संकट आज आपल्या देशाच्या पुढे आहे ते पाहता कोणत्याही प्रकारे बंडखोरी करायची नाही, मताचं विभाजन होईल असे कोणतेही निर्णय घ्यायचे नाहीत आणि महाविकास आघाडीची एकजूट ही भक्कम ठेवायची असा निर्देश दिल्यामुळे अकोल्यातली आम्ही भरलेला जो अर्ज होता तो आम्हाला स्थगित करावा लागला आणि महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा लागला. खंत आहे, मात्र तमा बाळगण्याचं कारण नाही, कारण मुख्य उद्देश जो आहे BJP RSSला रोखणं, त्याच्यासाठी जी एकजूट आम्हाला करायची आहे, धोरणात्मक एकजूट करायची आहे, त्याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कुठेही कमी पडणार नाही. पूर्ण कार्यकर्ते कामाला लागतील हा शब्द आम्ही राज्य कमिटीला दिलेला होता आणि त्यानुसार आम्ही वागतो आहोत.
आपण आता म्हणले की आपल्याला BJP आणि RSSला रोखायचं आहे, परंतु तालुक्यामध्ये जी सध्या निवडणूक चालू आहे, महायुतीचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आहेत, त्यांनी तर भाजप आणि शिंदे गट ह्या दोघांनाही बरोबर घेतलेलं नाही, त्यांची एकले चलोरीची भूमिका सध्या दिसते. असं असताना आपण मग त्यांना रोखण्याचा प्रयत्न का करताय?
मुळामध्ये महाराष्ट्राची जनता आणि तालुक्याची जनता ही हुशार जनता आहे, अभ्यासू जनता आहे.
कोंबडं झाकलं म्हणजे सूर्य उगायचा काही राहत नाही किंवा कितीही फसवणूक केली तरी सत्य बाहेर आल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर किरण लहामटे हे स्वाभाविकरित्या अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. अजित पवार गटाचा सरळ पाठिंबा राज्यामध्ये आपण पाहिलं की तो भारतीय जनता पक्षाच्या सरकारला आहे. वरवर दिसत असताना अजित पवार साहेब काम करतायत, मुख्यमंत्री साहेब काम करतायत हे आपल्याला जरी दिसत असलं तरी ह्या सगळ्या सरकारचा जो मेंदू आहे, ब्रेन आहे, तो मुख्यतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून RSS आणि BJP हाच तो ब्रेन आहे. आणि त्यामुळे जे सगळी कुटील कारस्थानं ह्या देशातील, ह्या राज्यातील श्रमिकांमध्ये फूट पाडण्याचे, जातीय वेगवेगळ्या प्रकारचे उद्वेष निर्माण करण्याचे, एक प्रकारचं धार्मिक वातावरण बिघडवण्याचे आणि सोशल फॅब्रिक्स जे आहे या सगळ्या देशाचं, राज्याचं, ते बिघडवण्याचे हर तऱ्हेनं प्रयत्न करत स्वतःचा जो धर्मांध अजेंडा आहे तो पुढे नेण्याचं काम हे राज्य सरकारकडून सुरू आहे. परवा माझे एक मित्र हे त्यांना पाठिंबा देत आहेत, ते असं म्हणाले की आम्ही जन्मापासून कधीही भाजपला मतदान करणार नाही. मला फार बरं वाटलं ते असं म्हणाले. मग जनतेनं भाजपला मतदान करू नये असं त्यांनी आवाहन केलं, मात्र जनतेने मतदान करून ज्या आमदारांना निवडून दिलं त्यांनी मात्र मुंबईला जाऊन विधानसभेमध्ये भाजप सरकारला पाठिंबा दिलेला चालणार आहे का? तर तो चालणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जे काही सगळं कारस्थान चाललंय, मग राज्यामध्ये विधानसभे आजच्या निवडणुकांमध्ये आमचे मित्र डॉक्टर किरण लहामटे देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो का लावत नाही, शिंदे साहेबांचा फोटो का लावत नाही, मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांचा फोटो का लावत नाही, हा स्वाभाविक प्रश्न पुढे येतो. कारण ते चाणाक्ष आहेत, त्यांना हे माहिती आहे की ही जी काही अकोल्याची माती आहे ही धर्मनिरपेक्षतेवर विश्वास ठेवणारी, शेतकरी कामगारांना ज्यांनी नाडलं त्यांच्या विरोधात ठामपणानं उभं राहणारी जनता आहे. या मतदारसंघामध्ये 1,10,000 मतदान हे साधारणपणाने आदिवासी मतदान आहे. या भारतीय जनता पक्ष आणि RSSनी हयात आतापर्यंत आदिवासींना आदिवासी म्हणायचं टाळलेलं आहे. ते त्यांना आधीपासून राहत आहेत असं म्हणायला तयार नाहीत, कारण ते जर तसं म्हणाले तर मग आर्यांचं आगमन झालं असं म्हणावं लागतं, आणि आर्यांचं आगमन झालं आणि मूळ निवासी द्रविड आणि नाग आणि आदिवासी हे इथले अगोदरचे रहिवासी आहे हे मान्य करावं लागतं. आणि हे एकदा मान्य केलं की मग त्यांचा जो RSSचा जो मूळ अजेंडा आहे, इतरून नंतरहून आलेले मुस्लिम, नंतरहून आलेले ख्रिश्चन यांच्याविषयी द्वेष पसरवण्याचा जो अजेंडा आहे त्याच्या वैचारिक भूमिकेलाच तडा जातो आणि त्या भूमिकेतून त्यामुळे ते आदिवासींना आदिवासी म्हणायला तयार नाही.
आदिवासींच्या मनामध्ये याच्याबद्दल बोचरी अशा प्रकारची जखम झालेली आहे. या डॉक्टर किरण लहामटेंना ते माहिती आहे आणि त्यामुळे आदिवासी कधीही भारतीय जनता पक्ष आणि त्यांना इनडायरेक्ट पाठिंबा देणाऱ्यांना मदत करणार नाही हे माहीत असल्यामुळे तो फोटो ते लावत नाहीत. बिगर आदिवासी समाजामध्ये मराठा समाज इथे एक मेन स्ट्रीमचा समाज आहे, मुख्य समाज आहे. काय केलं अंतरवाली सराटी या ठिकाणी? जरूर आरक्षणाच्या बद्दल वेगवेगळी भूमिका असू शकते, त्याच्याबद्दल चर्चा होऊ शकते, आमच्या पक्षाची सुद्धा त्या संदर्भातली काही वेगळी भूमिका आहे. मात्र अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या एका व्यक्तीला पाठिंबा देण्यासाठी जमलेल्या मराठा माता भगिनींची डोके फोडली गेली ना, ती याच भाजपच्या सरकारच्या आदेशावरून फोडली गेली. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे ह्याच सरकारमधले होते, त्यामुळे मराठा समाज पण प्रचंड अस्वस्थ आहे आणि तोही भाजपच्या बाजूने उभा राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. ओबीसी समाजाची काय अवस्था आहे? ते प्रयत्न करताय की मग मराठा येत नाही तर जरा ओबीसींना आपण चुचकारू, पण ओबीसींच्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्यांच्यावर जो वारंवार वर्षानुवर्ष जो अन्याय झालेला आहे, त्यांना आरक्षणाच्या अनेक वेळा आश्वासनं देण्यात आली, परंतु ते त्यांना देण्यात आलं नाही. त्यांची जे काही उपजीविकेची साधनं आहेत, उपजीविकेचे त्यांचे जे मार्ग आहेत त्याच्यावर वारंवार घारा घालण्यात आला आणि त्यांची आर्थिक शैक्षणिक परिस्थिती सुधारणार नाही अशीच धोरणं भाजप आणि मित्रपक्षांनी घेतलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच जे महाराष्ट्राचं पण आणि आपल्या विशेषतः अकोल्याचं पण एक चित्र जे सामाजिक येतं ते भाजपला पूरक नसल्यामुळे ते लपवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु गोची किती असते बघा की त्यांचे मित्रपक्ष मग सभा घेतात आणि सांगतात अरे फोटो लावणार नसेल तर आम्ही येणार नाही, आणि त्यांच्यातला त्यामुळे हा असणारा जो आंतरविरोध आहे, वैचारिक सुद्धा आंतरविरोध आहे, व्यावहारिक सुद्धा आंतरविरोध आहे, हा तीव्र होत जातो आणि मग एक प्रकारची विस्कळीतपणा त्यांच्या एकंदरीत वागण्यामध्ये येते. मी आता त्यांची मुलाखत एका दुसऱ्या चॅनलने घेतली, ती ऐकत होतो आणि त्यांना हा प्रश्न विचारला गेला आमचे मित्र डॉक्टर किरण लहामटेंना की तुमचा आवडता नेता कोण आहे, कोण आवडता नेता आहे असं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले माझा आवडता नेता अटल बिहारी वाजपेयी आहेत. लपवता येत नाही. 2019ला सुद्धा आम्ही चिंतेत होतो की ह्या मित्राची जी मूळ विचारसरणी आहे ती RSS BJPकडे झुकणारी विचारसरणी आहे, परंतु आम्हाला विश्वास होता की संगतीत माणूस आला, एकंदरीत या सगळ्या अकोले तालुक्याचं सोशल फॅब्रिक समजलं, इथला इतिहास समजला की तो बदलेल, स्वतःमध्ये बदल करेल, कारण माणूस बदलतो याच्यावर विश्वास ठेवणारे आम्ही मार्क्सवादी माणसं आहोत. दुर्दैवानं हा माणूस बदलला, परंतु उलट्या बाजूने बदलला आणि तो अधिक कट्टरतेनं भाजपकडे झुकला. त्यामुळे या तालुक्यातील जनता या पार्श्वभूमीवर त्यांना मदत करणार नाही, बीजेपी आणि त्यांना अडून किंवा समक्ष मदत करणाऱ्यांच्या मागे जाणार नाही, हा मला विश्वास आहे.
2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पिचड परिवाराच्या विरुद्ध संपूर्ण तालुका अशी भूमिका घेण्यामध्ये आपला फार मोठा पुढाकार होता. याच्या मागचं गणित काय असेल आणि जर आपण प्रत्येक वेळीस नवीन उमेदवार म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आता तुम्ही म्हटले की पहिला उलटला चुकीच्या बाजूनी, मग आता जे तुम्ही ज्यांना पाठिंबा दिला ते तुमच्याबरोबर राहतील का, याची काही खात्री आपल्याला देता येईल का? का फक्त तुम्ही म्हणता म्हणून जनतेने तुमच्या मागं फिरायचं आणि परत ते दुसरीकडे गेले तर तुम्ही म्हणायचं हे पण बदलले, तर याच्याबद्दल आपण काय अभ्यास करून हा पाठिंबा दिलेला आहे?
मुळात जनता ही कधीही नेत्यांच्या मागे फिरत नाही, विशेषतः अकोल्याची जनता बिलकुल फिरत नाही. आम्ही मार्क्सवादी माणसं जनतेच्या हृदयाला कान ठेवतो आणि जनतेच्या हृदयामध्ये आणि मेंदूमध्ये काय चाललंय याचा अचूक कानोसा घेऊन आम्ही जनतेच्या मागे उभं राहतो. जनता आमच्या मागे आम्ही कधीही मागे उभी राहत नाही, करत नाही. 2019ला आम्हाला वाटत होतं आमचा पक्षाचा उमेदवार असावा. आम्ही तुळशीराम कातोरे, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ यांचे अर्ज तयार केलेले होते. मात्र त्यावेळी जनता असं म्हणत होती की एकास एक होऊ द्या, तुमचा आमदार यावेळी उभा करू नका. आणि तुम्ही एकास एकच्या प्रक्रियेमध्ये जी अँटी इन्कम्बन्सी 40 वर्षाची चालत आलेली होती, गावागावातल्या नेते जे मधुकर पिचड साहेबांचे समर्थक होते यांच्याबद्दल एक राग जनतेच्या मनामध्ये स्वाभाविकरित्या होता आणि त्यांनी पक्षांतर करून या तालुक्याच्या जो मूळ पिंड कधीच नव्हता त्या भाजपत प्रवेश केलेला होता. त्यामुळे जनतेचं हृदय सांगत होतं की ह्यावेळी त्यांचा पराजय करा. जनतेला आम्ही आमच्या मागे उभं केलं नाही, आम्ही जनतेच्या मागे उभं राहिलो, त्या जनतेच्या विचाराला मान दिला आणि आमचा उमेदवार आम्ही मागं घेतला आणि म्हणून तो विजय मिळवला. तो जनतेचा आवाजाचा विजय होता, तो आमचा कुणाचाही विजय नव्हता. अगदी तशीच परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे. आता सुद्धा आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी काही चांगले कामं केले, त्याचं क्रेडिट त्यांना दिलं पाहिजे. केलेल्याला केलेलं म्हणण्याची दानत असणारा हा तालुका आहे, आम्ही ते केलेलं म्हणतो. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांनी ज्या प्रकारे भाजपच्या गटामध्ये जाणं, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्यांना मदत करणं, ही जी भूमिका घेतली ती या तालुक्यातील जनतेला आवडलेली नाही. सोशल फॅब्रिक्स जे काय आहे या तालुक्याचं, त्याच्यामध्ये भर बाजार तळामध्ये ST स्टँडच्या मध्ये माझा नाद करायचा नाही अशा प्रकारची वाक्य उद्गारली गेली आणि त्यामुळे काही सामाजिक घटक दुखावले गेले, ते या तालुक्याला आवडलेलं नाही. पेसा कायद्याच्या भरतीमध्ये सबंध आदिवासी भागातले विद्यार्थी उपोषणाला बसलेले असताना ज्या प्रकारे सरकारबरोबर त्यांनी बोलणी केली आणि बाहेर येऊन एक प्रकारे सांगितलं की आता हा प्रश्न सुटलाय, पण प्रश्न सुटलेला नव्हता, त्याच्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये जो काही एक प्रकारची नाराजी निर्माण झाली आणि दूध आंदोलन आहे, आमचे इतर शेतकरी प्रश्न आहे, कधीही हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक वेळी काम नका करू, परंतु या तालुक्यातल्या लोकांना प्रेमाने वागवा.
माणुसकीने वागवा. ही महत्वाची जी अट आहे तिला सुद्धा यांनी कुठेतरी छेद दिला. मला कार्यकर्त्यांची गरज नाही, मला नेत्यांची गरज नाही, मला माणसांची गरज नाही. आणि प्रत्येक माणसाला दुखावणं, प्रत्येक विभागाला दुखावणं, आमच्यासारख्या पक्षाचे कार्यकर्ते ज्यांनी त्यांना प्रचंड मदत केली त्यांना सुद्धा दुखावणं, याच्यामुळे एक प्रकारे निगेटिव्हिटी सबंध तालुक्यात निर्माण झाली. त्यामुळे आता सुद्धा आमच्या मागे आम्ही जनतेने उभं राहावं असं म्हणणारच नाही, जनतेच्या मागे आम्ही उभं आहोत. आणि जनतेचा हृदय असं सांगतंय की आता धडा शिकवा, यांनी गद्दारी केली, पक्ष बदलला, धडा शिकवा, हे माणसाशी माणसासारखं वागत नाही, धडा शिकवा, सोशल फॅब्रिक्स डिस्टर्ब करायला निघाले, धडा शिकवा, आदिवासी विरोधी भूमिका घेतायत, धडा शिकवा, शेतकरी विरोधी भूमिका घेतायत, धडा शिकवा. जनतेचा जो आवाज आहे त्याच्या मागे आम्ही उभा आहोत आणि जनतेच्या आवाजाचा विजय हा नेहमी होत आलेला आहे, होत राहणार.
तालुक्यामध्ये पाणी प्रश्न हा फार पुढं पुढं गंभीर होत जाणार आहे, कारण आता चारी बाजूचे कालवे सुरू झालेले आहेत आणि जो पूर्वी आपल्याला कालवे नसताना पाणी वापरायला मिळायचं, अशा वेळी पाण्याचा तुटवडा हा दूर करण्यासाठी आपलं विजन काय आहे?
या तालुक्यातील पाणी प्रश्न हा कोणत्याही नेत्यांनी किंवा राजकीय पक्षांनी सोडवलेला नाही. भंडारदरा आणि प्रवरेच्या पाण्या वाटपाची लढाईचे तुम्ही आम्ही सगळेजण ऐकत असलेलो साक्षीदार आहोत. त्यावेळची सगळी जी काही समाजवादी, कम्युनिस्ट आणि लढाऊ लीडरशिप जी होती त्यांनी लोकांना जागा केलं, कमिटेड वॉटरचा लढा उभा केला आणि त्यातून अकोले संगमनेरचा पाणी वाटपाचा प्रश्न ह्या मागच्या पिढीनं लढवून सोडवलेला आहे. त्याचं श्रेय चळवळीला जातं, त्या सन्माननीय नेत्यांना जातं. त्याच्यानंतर निळवंडे झालं. निळवंड्याच्या उच्चस्तरीयचा लढा सुद्धा कोणत्याही नेत्याने किंवा पक्षाने पाण्याचं आंदोलन दिलं नाही, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. या तालुक्यातील शेतकरी एकत्र आले, प्रचंड लढा झाला, अनेक वेळा जेलमध्ये जावं लागलं, संघर्ष करावा लागला, हजारोच्या संख्येनं मोर्चे निघाले आणि मग निळवंड्याच्या उच्चस्तरीय कालव्याचा प्रश्न मार्गी लागला. अजून मुळेच्या पाणी वाटपाचा लढा अपूर्ण आहे आणि त्यामुळे ते खोरं अजूनही संतापजनकरित्या रस्त्यावर उतरलेलं आपल्याला दिसतं. आढळेच्या खोऱ्यात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वाहून जाणारं पाणी खोऱ्यामध्ये वळवण्याचं काम अपूर्ण आहे, त्या प्रकारची धोरणं घेतलेली नाही आणि त्यामुळे तिथले लोक सुद्धा संघर्षामध्ये येऊ पाहतायत आणि संघर्षाच्या जीवावरच हा प्रश्न पुढे जाईल. आदिवासी भागामध्ये भंडारदरा धरणात बुडीत बंधारे व्हावेत ही आदिवासी समाजाची जुनी मागणी आहे. आज इतके वर्ष आदिवासी आमदार राखीव आहे, अनेक विकास पुरुष होऊन गेले, भाग्यविधाते होऊन गेले, कार्यसम्राट होऊन गेले, मात्र आदिवासी महिलांच्या डोक्यावरचा हंडा हा अगदी भंडारदऱ्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या 12 गावचा सुद्धा ते खाली उतरवू शकले नाही, हे वास्तव आहे. या प्रश्नावर चळवळी भूमिका घेत आलेल्या आहेत, त्या घेत राहतील आणि मला खात्री आहे की चळवळीच्या मनगटामध्ये दम आहे, लोकांमध्ये दम आहे. राज्यकर्ते कोणतेही असो, उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यांच्या विरोधात सुद्धा लढण्याची भूमिका आली तर कम्युनिस्ट म्हणून आम्ही त्या जनतेच्या बाजूनं त्यांच्या विरोधात उभे राहू आणि तो प्रश्न सोडवला जाईल. मात्र ह्या सगळ्या प्रश्नाकडे आमदार किरण लहामटेंची पाहण्याचा दृष्टिकोन काय होता? ते कार्यसम्राट म्हणतात स्वतःला, पण एका नव्या पैशाचं पाण्याच्या बद्दल काय करायचं याच्याबद्दलचं व्हिजन आणि कृती ही दोन्हीही ह्या मित्राने कधीही दाखवलेली नाही. मी पहिले 2.5 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं, नंतरही माझं काही व्यक्तिगत त्यांच्याबरोबर भांडण झालं नाही, त्यांनी मला कधीही दुखावलेलं नाहीये. मी आता टीका करतोय तरीही त्यांनी मला दुखावलेलं नाही, हे मी नम्रपणाने मान्य करतो. परंतु एक विजन असावी लागते की विकास कशाला म्हणायचा. आमची विजन काय आहे? हे रस्ते होतील हो, समाज मंदिर होतील, चांगली घरं होतील, परंतु शेतकरी आणि श्रमिकांचं उत्पन्न वाढेल याच्यावर जर फोकस केला तर वाढलेल्या उत्पन्नाच्या आधारे आपोआपच तालुक्याचं जीवनमान सुधारेल, बाजारपेठेत पैसा खेळेल आणि त्यातून एक प्रकारची उन्नती होईल. आणि त्यासाठी शेतीला पाणी, शेतीला वीज, चांगला भाव, ही जी काही मूलभूत विकासाची आमची कल्पना आहे यामागे उभं राहणं आमदारांनी अपेक्षित होतं. या कोणत्याही गोष्टीकडे ह्या मित्रांनी ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही, सांगून सुद्धा ढुंकून पाहिलेलं नाही. किती प्रकारची हतबलता असावी, मी एकच उदाहरण देऊन संपवतो. निळवंड्यामध्ये पाणी साठलं, विखे पाटलांना पाणी वाहून न्यायचं होतं, आम्ही विरोध केला आणि उच्चस्तरीय कालव्यांना पाणी राखीव ठेवा म्हणून संघर्ष झाला आणि तसं झालं आणि उच्चस्तरीयला पाणी आलं. पण त्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी वाहायला सुरुवात झाली आणि आम्ही परत रणांगणात उतरलो आणि आम्ही म्हणालो की अकोलेसाठीचं पिण्याच्या पाणीचं आवर्तन तरी राखीव ठेवा, 2 आवर्तनं करा, नाहीतर उन्हाळा आला, पाऊस लांबला तर अकोल्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. बैठक झाली, संघर्ष झाला, पण ते पाणी रोखणं हे आमदारांना शक्य झालं नाही. किती हतबलता असावी, विखे पाटील ऐकत नाही म्हणल्यावर हे महोदय इथे आंदोलनावर विश्वास ठेवायचा, संघर्षावर विश्वास ठेवायचा आणि स्वतःच्या हिमतीने ताट मानेने उभं राहून ते चाक जाऊन बंद करायचं, हे ह्या आमदारांना जमलेलं नाही. हे गायकर साहेबांकडे गेले, त्यांना गाडीत टाकलं आणि हे साधं पिण्याच्या पाण्याचं आवर्तन राखीव ठेवा आणि त्यासाठी वाहून जाणारं पाणी थांबवा, विखे ऐकत नाहीयेत, हे रडगाणं घेऊन अजित पवार साहेबांच्या दरबारात पोहोचले. आमच्याकडे रडतराव नावाची गोष्ट असायची लहानपणी आणि कोणी चिमटा काढला की रडतराव असणारा रडतराव हा आईला जाऊन सांगायचा, बघा बघा आई माझा ऐकत नाही तो, त्यांनी माझा चिमटा काढला. हे असं नसतं हो, हा लढाऊ तालुका आहे. विखेंनी पाणी पळून नेलं तर धमक आहे ना या तालुक्यातल्या चळवळींमध्ये, लोकांमध्ये. ठामपणाने छातीचा कोट करून उभा राहा. तुम्ही या छोटं आवर्तन रोखण्यासाठी अजित पवारांकडे पळत जाणार असाल तर असा आमदार नकोय आम्हाला, हा शोभणारा आमदार नाही आहे तालुक्याला. धमक आहे ना, आम्ही रोखलं ना, हा हात मोडला साहेब, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. आणि विखे पाटील बोलायला तयार नव्हते तर गेले ना हे सगळे लोक चालत आणि त्यांच्या पाणी सोडण्याच्या कार्यक्रमात घुसले आणि सांगितले चर्चा करावी लागेल आणि ठेवावं लागलं. ही भूमी आहे होई. आणि हे काय अजित नवलेचं श्रेय नाही आहे. हे कम्युनिस्ट चळवळ मागे जी झाली, समाजवादी चळवळ झाली, राघोजी भांगऱ्यांपासून लढवायचा इतिहास आहे ना. राया ठाकर, कोंडाजी नवले प्रदीर्घ लढाई, ते रडत नाही गेले पद मागायला इंग्रजांकडे, ते लढले आणि बंदुकीच्या ताकदीवर. शोभणारी गोष्ट नाहीये ही तालुक्याला. आणि म्हणून असा आमदार एक प्रकारे रडणारा आमदार नको आहे, उभा राहणारा आमदार हवाय, ठामपणाने भूमिका घेणारा आमदार हवाय.
मग आपण ज्यांना आता पाठिंबा दिला आहे ते अमितदादा भांगरे ह्या सर्व गोष्टीला सक्षम आहेत का? हा शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारतो.
हे बघा, माझा विश्वास हा चळवळीवर आहे, लोकांच्या लढण्यावर आहे आणि तो अनुभवातून आलेला आहे. मी आता 10 उदाहरणं दिली की लोकांनी लढून संघर्ष करून गोष्टी मिळवलेल्या आहेत आणि या तालुक्यातल्या जनतेची कूस अत्यंत सुपीक आहे. आम्ही गेलो तर आमच्यानंतर आमच्यापेक्षाही लढाऊ लोक इथे येतील आणि प्रश्न सोडवतील. त्यामुळे अमित भांगरे हे किरण लहामटेंना पर्याय असतील का, अजून कोण दुसरा पर्याय असेल का, ह्या व्यक्तीच्या वादांमध्ये मला बिलकुल पडायचं नाहीये. परंतु व्यक्तींनी मागचे कसे वागले आणि त्यांना जनतेनं काय धडा शिकवला याच्यातून शिकलं पाहिजे. आपण फोन उचलायचे नाहीत, आपण लोकांना रिस्पॉन्स द्यायचा नाही, गावागावच्या लोकांवर जनतेला सोपवायचं, त्याची पनिशमेंट 2019ला काही लोकांना मिळाली. आता मी माझा नाद करायचा नाही, मी छोट्याशा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवार साहेबांकडे रडत जाणार आणि मला स्वतःला मी कार्यसम्राट म्हणणार, हे लोकांना आवडलं नाही. हे मला वाटतं पुढच्या येणाऱ्या आमदारांनी समजून घ्यावं आणि ह्या चुका सुधाराव्यात, जनतेच्या हृदयाशी कान ठेवावं आणि जनतेच्या पुढे नव्हे जनतेच्या मागे उभं राहावं. हे जर केलं तर त्यांचं भवितव्य उज्ज्वल राहील. ते तसं वागले तर त्या प्रकारचा प्रेम जनतेतून मिळेल. एक मात्र मी नमूद करून जाईल की भांगरे साहेबांना आपण काम करताना, अशोकरावांना आपण काम करताना पाहिलेलं आहे. लढाऊ माणूस होता, आयुष्यभर संघर्ष केला, अनेक लढ्यांमध्ये आमच्या बरोबर ते होते, आम्ही त्यांच्या बरोबर होतो, जनतेच्या बरोबर ते राहिले. त्यांच्याच मुशीत, त्यांच्याच कुशीत वाढलेले अमितराव आहेत. आशा करायला जागा आहे. या मित्राची शिकण्याची तयारी दिसते आहे, नम्रता दिसते. मला आता काही थोडा अनुभव आला, त्यातून जाणवतंय की मागच्या चुका सुधारण्याची मानसिकता असणारा हा माणूस आहे. परिपूर्ण कोणीच नसतं, अजित नवलेमध्ये पण काही चुका असतील, पण शिकण्याची तयारी असेल तर मग त्या दुरुस्त करता येतात, सक्षम होता येतं. आणि हा तालुका प्रेमळ आहे, चुका पदरात घेऊन सुद्धा ताकद देणारा हा तालुका आहे. फक्त सुधारण्याची तयारी ठेवावी लागते. ती केवळ अमितनी नाही, मागच्या माझ्या दोन मित्रांनी ठेवून ते सुद्धा चांगले झाले तर त्यांचं स्वागतच आहे. आपल्याला माणसं हवी आहेत, प्रेमाने वागा, माणुसकीने वागा आणि चुका सुधारण्याची तयारी ठेवा, म्हणजे उज्ज्वल यश मिळेल. अशा प्रकारची मैत्रीपूर्ण सल्ला, मी त्यांच्यापेक्षा मोठा नाही कोणापेक्षा, पण मैत्रीपूर्ण सल्ला माझा तिघांनाही राहील.
Swarajya Maza news चॅनलच्या या महामुलाखती मालिकेमध्ये आज आपल्याकडे शेतकरी नेते सन्माननीय डॉक्टर अजितजी नवले यांनी अतिशय परखड भूमिका या चॅनलच्या मार्फत जनतेपर्यंत मांडलेली आहे. त्यांनी या चॅनलला जो वेळ दिलेला आहे त्याबद्दल मी Swarajya Maza news चॅनलच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त.
Thank you. Thank you. आपले खूप खूप आभार. Thank you.